होळी म्हटलं की विदर्भामध्ये आवर्जून बनवली जाणारी रेसिपी म्हणजेच पुरणपोळी. तर होळीला आवर्जून पुरणपोळी बनवल्या जाते आणि थंडाईसुद्धा बनवल्या जाते. तर आज मी तुमच्यासोबत गूळ आणि साखरेची पुरणपोळी शेअर करणार, तेही डाळ न वाटता रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि 250 ग्रॅमचा कप घेतलेला आहे. त्या कपाने आपण डाळ मोजून घेऊया. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसतील तर तुम्ही वाटीनी किंवा ग्लासनीसुद्धा मोजून घेऊ शकता. तर मी इथे 2 कप डाळ वापरणार आहे. 2 कप डाळ म्हणजेच की अर्धा किलो. तर हे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर बघा, धुवून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण डाळ भिजत इतपत पाणी घालूया आणि झाकण ठेवून अर्धा तास भिजत ठेवूया, जेणेकरून आपली डाळ पटकन शिजेल आणि मऊसूद पुरण होईल. अर्धा तास झालेला आहे, डाळ छान फुललेली आहे, बघू शकता तुम्ही. तर हे आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. कुकर नसेल तर गंजामध्ये सुद्धा छान मऊसूद डाळ शिजेल भिजवल्यामुळे. तर बघा, आपण 2 कप डाळ घेतली तर मी इथे 6 कप पाणी घेणार आहे. ते मी नंतर सांगणार आहे तुम्हाला 6 कप पाणी का बरं घेतलेले आहे. तर नंतर टाकूया अर्धा माप तेल. तेलामुळे छान मऊसूद आपलं पुरण बनते आणि रंगासाठी अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकूया आणि शिजण्यासाठी गॅसवरती ठेवूया. तर बघा, आपल्याला हाय फ्लेमवरती 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. तर कुकरसुद्धा मी थंड करून घेतलेला आहे. तर बघा, डाळ छान शिजलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, मऊसूद ही डाळ झालेली आहे. तर बघा, बोटावरती घेऊन पाहिली तर छान मऊसूद झालेली आहे. तर बघा, खाली मी बाउल घेतलेला आहे आणि त्यावरती चाळणी ठेवून घेणार आहे. तर हे डाळीमधलं संपूर्ण पाणी आपण निथळून घेऊया. तर मी या डाळीच्या पाण्यापासून सार बनवणार आहे. तर याला आमटीसुद्धा म्हणतात. सार जर तुम्हाला घट्ट आवडत असेल तर तुम्ही 1 चमचा डाळसुद्धा त्या पाण्यामध्ये काढून ठेवू शकता. तर मी सारसाठी हे पाणी जास्तीचं घेतलं होतं. तुम्हाला जर सार बनवायचा नसेल तर तुम्ही 4 कपसुद्धा पाणी घेऊ शकता. तर बघा, मी कुकरमध्ये डाळ टाकून घेतलेली आहे आणि हे घेतलेलं आहे बटाटा मॅशर. यांनी छान डाळ आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. एकही दाणा राहणार नाही अशी आपल्याला डाळ मॅश करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला डाळ वाटायची आवश्यकता पडणार नाही. डाळ एवढी छान शिजली की पोटॅटो मॅशरनीसुद्धा मॅश होत आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ग्लासानीसुद्धा मॅश करू शकता. न वाटता आपण आज इथे डाळीचं पुरण बनवणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला साखर किंवा गूळ टाकायचं नाही, पूर्ण डाळ मॅश करायची आणि नंतरच गूळ साखर टाकून घ्यायची आहे. मॅश करून झालेली आहे. त्यामध्ये टाकूया 1 कप साखर आणि 1 कप गूळ. असं दोन्ही समान वापरल्यामुळे खूप छान पुरणाची चव येते.
तर साखर आणि गूळसुद्धा मॅश करून घेऊया. तर 2 ते 3 मिनिट आपल्याला मॅश करायचं आहे आणि नंतर गॅसवरती आपल्याला पुरणाचा कुकर ठेवायचा आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे आपल्या पुरणाला. सुरुवातीला साखर आणि गूळ टाकल्यानंतर पुरण पातळ होते आणि जसं जसं शिजत येते तसं तसं पुरण आपलं घट्ट व्हायला लागते. तर 15 ते 20 मिनिट लागतात आपल्याला पुरण घट्ट व्हायला. मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊया. तर बघा पुरणाला बुडबुडे यायला लागलेले आहे. तर पुरणाचा शिंतोडा आपल्या हातावरती येऊ शकते, तर त्यासाठी आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. अधूनमधून पुरण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर तळाशी लागू शकते. तर बघा जवळपास 15 मिनिट झालेले आहे. पुरण किती छान झालेलं आहे. तर यामध्ये टाकूया आपण 1 चमचा तूप. तुपाने खूप छान टेस्ट येते पुरणपोळीला. छान मिक्स करून घ्यायचं आहे. 3 विलायची घेतलेले ते सुद्धा आपण कुटून घेऊया आणि पुरणामध्ये टाकून घेऊया. नंतर टाकूया जायफळ. जायफळनी पुरण पचायला सोपी जातं. तर संपूर्ण मी जायफळ आणि विलायची एकजीव करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम इथे लोच आहे. छान घट्ट व्हायला लागलेलं आहे पुरण. तर बघा चमचा उभा करून ठेवला तरी चमचा उभा राहतो, समजून घ्यायचं आपलं पुरण छान झालेलं आहे. गॅस बंद करून थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. तर बघा अर्धा किलो पुरणसाठी मी 2 वाट्या कणिक घेणार आहे. तर तुम्ही 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. एकदम बारीक चाळणीने पीठ गाळून घ्यायचं आहे. नंतर टाकूया यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ आणि 1 पळी तेल. तेलामुळे छान सॉफ्ट होतात आपल्या पोळ्या, किंवा तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. एकजीव करून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि थोडं थोडं पाणी टाकून छान मऊसूद पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही सुरुवातीला असं छान मळून घ्यायचं, त्याने जेवढं पीठ छान लवचिक होईल तेवढे आपली पुरणपोळी छान बनेल. तर बघा मी हळद टाकायला विसरली, तर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून पिठामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. हळदीमुळे पुरणपोळीला रंग छान येतो. तर हे पीठ आपण अर्धा तासपर्यंत मुरण्यासाठी ठेवूया. तर बघा अर्धा तास झालेला आहे. कणिकला तेल लावून मळून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान सॉफ्ट अशी कणिक झालेली आहे. अशाच पद्धतीची आपल्याला पुरणपोळीसाठी कणिक लागते. तर नंतर घेतलेलं आहे मी तूप. तुम्हाला तेल जर आवडत असेल तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता. तर बघा मी कणिक आणि पुरण साईडला काढून घेतलेलं आहे थोडं. तर बघा लिंबाच्या आकारा एवढा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि नंतर घ्यायचा आहे पिठाच्या डबलनी पुरण. तर बघू शकता तुम्ही साईज पुरण आणि गोळ्याची, पिठाच्या गोळ्याची. तर बघा सुरुवातीला आपल्याला कणिक लावून घ्यायचं आहे आणि हाताच्या मदतीने छान वाटी तयार करून घ्यायची आहे कणकीची.
तर बघू शकता तुम्ही, मधात आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि नंतर पुरणाचा गोळा गोल करून त्यामध्ये ठेवायचा आहे आणि हाताला थोडंसं पीठ लावून अंगठ्याच्या मदतीने पुरण आतमध्ये दाबायचं आणि बोटाच्या मदतीने कणिक वरतं करायची आहे. बघू शकता तुम्ही. आणि वरचा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि छान पीठ आतमध्ये दाबून चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर पोळपाटावरती लाटता येत नसेल तर तुम्ही त्याखाली पेपरसुद्धा घेऊन पोळी लाटू शकता
किंवा बटर पेपर, आणि बटर पेपर नसेल तर केळीचं पानसुद्धा घेऊन पुरणपोळी बनवू शकता.
तर एकदम हलक्या हाताने आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. जास्त भारसुद्धा द्यायचं नाही, कारण की पुरण त्यामध्ये असते तर पोळी फुटू शकते. तर बघू शकता तुम्ही, मी जास्त पातळसुद्धा नाही केली आणि जास्त जाडसुद्धा नाही केली.
तर बघा, पुरणपोळी छान लाटून घेतलेली आहे. तर तवासुद्धा मी गरम करण्यासाठी आधीच ठेवला होता. तर पोळीचं पीठ छान झटकून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला पोळी तव्यावरती टाकून घ्यायची आहे.
पीठ छान झटकून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. तूप लावून घ्यायचं आणि पोळी अलगद आपल्याला तव्यावरती सोडून घ्यायची आहे. तुमच्याकडे पॅन असेल तर पॅनवरती सुद्धा शेकू शकता. तर बघू शकता, मस्त अशी सुरेख आपली पोळी तयार होत आहे. तर साईडने आपल्याला तूप लावायचं आहे. तर बघू शकता, पुरणपोळी छान फुलायला लागलेली आहे. तर हे पलटून घेऊया. एकदम मऊसूद ह्या पोळ्या होतात, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या बनतात. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ही रेसिपी शेअर केलेली आहे. अजिबात तुमची पोळी फुटणार नाही की पुरण खराब होणार नाही. छान मऊसूद ह्या पोळ्या तयार होतात. तुम्हीसुद्धा या होळीला नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता तुम्ही, छान टम्म अशी आपली पुरणपोळी फुललेली आहे आणि शेकलेलीसुद्धा आहे. तर काढून घेऊया. <clears throat> तर मी तुम्हाला दुसरीसुद्धा बनवून दाखवते.
तर बघा, कमीत कमी तुपामध्ये मी ही पोळी बनवली आहे. तुम्हाला तूप नसेल लावायचं तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तर चला, दुसरीसुद्धा चपाती मी एक बनवून दाखवते. पुरणपोळी कधी पण लो टू मीडियम फ्लेमवरती शेकायची आहे. हाय फ्लेमवरती शेकली तर पुरण लवकर तव्याला लागू शकते. तर बघा, सुरुवातीला मी जशी पद्धत दाखवली त्याच पद्धतीने मी इथे पुरणपोळी बनवत आहे. हीच पुरणपोळी बनवण्याची पारंपरिक पद्धत आहे किंवा सोपी पद्धत आहे.
सुरुवातीला तुम्ही कणिक आणि पुरणचे गोळेसुद्धा करून ठेवले तरी चालतील. तर बघू शकता तुम्ही, खूप सोपी पद्धत आहे, सहज कोणीही करू शकते. इतकी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर बघू शकता, दुसरीसुद्धा मी पोळी लाटून घेतलेली आहे. अजिबात फुटत नाही. अशा पद्धतीने तुम्ही पुरण बनवलं तर न वाटता आपण हे पुरणपोळी तयार केलेली आहे. तर या पोळीलासुद्धा आपण साईडनी तूप लावून घेऊया आणि एक साईड झाल्यानंतर पलटून घेऊया.
तर बघू शकता तुम्ही, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी मऊसूद पुरणपोळी झालेली आहे. आतमधलं पुरणसुद्धा दिसायला लागलेलं आहे मस्तच. तर छान मस्त असं पुरणपोळी केल्यावर तेल तूप लावून घ्यायचं. तूप लावायची कंजूशी करायची नाही, कारण की ही आहे पुरणपोळी. तर पुरणपोळीला तूप असलं तर चविष्ट लागते पुरणपोळी. तुम्ही बघू शकता पुरणपोळीचा साईज. तर बघा मस्त अशा पुरणपोळ्या मी करून घेणार आहे. तर बघा मस्त अशा पुरणपोळ्या आपल्या झालेल्या आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पुरणपोळीची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनसुद्धा दिलेले आहे, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल.
तर बघा किती मऊसूद अशा ह्या पोळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते मी. आतमधून पुरण सर्व साईडनी छान पसरलेलं आहे, बघू शकता तुम्ही किती छान अशा पोळ्या झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा या होळीला नक्की ट्राय करा आणि कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.